धनंजय मुंडेंच्या संदर्भात Dhananjay Munde यांनी वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलेल्या याचिकेवर आज सुनावणी आहे. करुणा मुंडे यांच्याशी Dhananjay Munde यांचं लग्नच झालं नाहीये असा Dhananjay Munde यांच्या वकिलांनी दावा केलाय. तर करुणा मुंडे आज लग्नाचे पुरावे सुद्धा कोर्टात सादर करण्याची शक्यता आहे. मागच्या सुनावणीत Dhananjay Munde यांनी मी दोन्ही मुलांची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण करुणा मुंडे यांच्याशी लग्नच झालं नसल्याचा दावा केला होता. करुणा मुंडे यांना Dhananjay Munde यांच्या पत्नी असल्याचं ठरवत महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचा वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने निर्णय दिला होता. याच निर्णयाला धनंजय मुंडेंनी आता आव्हान दिलेलं आहे. तर मागच्या सुनावणीच्या दरम्यान नेमका काय युक्तिवाद झाला होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर करुणा मुंडेंच्या 2 मुलांचे वडील कोण यावर युक्तिवाद झाला होता. पुरावे देण्यासाठी 5 एप्रिल पर्यंतचा वेळ द्या असं सांगण्यात आलं होतं. मुंडेंनी मुलांना स्वीकारलं आहे पण त्यांच्या आईशी लग्न केलेलं नाही असं मुंडेंच्या वकिलांनी त्यावर म्हटलं. धनंजय मुंडेंनी करुणा शर्माशी अधिकृत लग्न सुद्धा केलेलं नाही असंही मुंडेंच्या वकिलांनी म्हटलं. मुलं तुमची आहेत मग करुणा त्यांच्या आई कशा नाहीत असा सवाल न्यायाधीशांनी विचारला.